पार्वतीबाई मोरे महाविद्यालयाच्या विद्यार्थिनींनी घेतला सहकार व बँकिंगचा प्रत्यक्ष अनुभव. पार्वतीबाई मोरे महाविद्यालयाच्या विद्यार्थिनींनी प्राचार्य आणि प्राध्यापकांसह एका प्रतिष्ठित संस्थेला शैक्षणिक भेट देऊन सहकार आणि बँकिंग क्षेत्राचा प्रत्यक्ष अभ्यास केला. संस्थेच्या विविध योजनांची माहिती घेत विद्यार्थिनींना अर्थशास्त्र आणि व्यवस्थापनाच्या व्यावहारिक पैलूंशी परिचित होण्याची संधी मिळाली.
याप्रसंगी प्राचार्य जयवंत सुतार, प्राध्यापिका रुपाली मांगोरे, स्वाती हुक्केरीकर, प्राध्यापक संतोष पाडळकर, स्वप्नील पोवार तसेच संस्थेचे chairman Namdevrao Repe, manager Neeta Repe, clerk Pravin Sathe आणि पूजा मोरे उपस्थित होते. संस्थेच्या व्यवस्थापनाचे कौतुक. प्राचार्य जयवंत सुतार सर यांनी संस्थेच्या कार्यपद्धतीचं कौतुक करत आधुनिक व्यवस्थापन, मोबाईल बँकिंग आणि रेकॉर्ड व्यवस्थापन प्रणालीचे महत्त्व विशद केले. विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शनपर सत्र. संस्थेचे चेअरमन नामदेवराव रेपे यांनी विद्यार्थिनींना सहकार बँकिंग व्यवहार, बचत आणि भविष्यातील आर्थिक नियोजन यावर मार्गदर्शन केलं. तसेच मॅनेजर नीता रेपे यांनी संस्थेच्या संपूर्ण व्यवहाराची माहिती दिली. या भेटीमुळे विद्यार्थिनींना सहकार व बँकिंगच्या व्यावहारिक अंगाचा थेट अनुभव मिळाला. भविष्यात आर्थिक साक्षरता वाढवण्यासाठी अशा शैक्षणिक भेटी अत्यंत उपयुक्त ठरतील, असा विश्वास उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला. महानकार्य न्यूजसाठी युवराज पाटील, सरवडे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.